ahmednagar शहरातील राष्ट्रवादी congress पक्षाच्या युवक उपाध्यक्षपदी जैतून काकडे यांची निवड करण्यात आली असून यावेळी ख्रिस्ती समाजातील युवकांनी मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केलाय. राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आजच्या युवकांनी समाजाप्रती आपलं कर्तव्य पार पाडावं. काम करणाऱ्याला विविध अडचणी येत असतात. काकडे कुटुंबियांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गरजूवंत कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम केलंय. हाच सामाजिक वारसा जैतून काकडे यांनी पुढे चालू ठेवलाय. सामाजिक काम करत असताना त्याला राजकीय जोड लागत असते. यासाठी त्यांनी निर्णय घेऊन त्यांची राष्ट्रवादी congress पक्षाच्या युवक उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्याचबरोबर ख्रिस्ती समाजातील युवकांनी मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केलाय. शासनाकडून तारकपूर रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी 18 कोटी रुपये निधी मंजूर करून आणलाय. आता ते काम सुरू आहे. युवकांनी पुढे येऊन सामाजिक प्रश्न सोडविण्यासाठी पुढाकार घ्यावा, त्यातून शहर विकासाला गती येईल. आता आपलं शहर चारी बाजूंनी वाढत असून वेगवेगळी उपनगरं निर्माण होत आहेत. पुणे, नाशिक येथील बांधकाम व्यवसाय नगरमध्ये आले असून चांगले गृह प्रकल्प उभे करत आहे. त्यामुळे नगरकरांना चांगली घरं निर्माण होत आहेत. सुरक्षित वातावरण असल्यामुळेच बाहेरचे व्यावसायिक नगरमध्ये येत असून हे सुरक्षिततेचं प्रतीक आहे. हेच सुरक्षिततेचं वातावरण कायमस्वरूपी ठेवण्याचं काम आपल्या सर्वांना करायचंय. निवडणुका आल्या की अनेक जण काल्पनिक चित्रपट घेऊन येतात आणि निवडणुका संपल्या की ही लोक गायब होत असतात. शहराच्या विकासाचा बंद पडलेला गाडा हा सर्वांच्या साथीनं चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जात आहे. या माध्यमातून मेट्रो सिटीकडे वाटचाल करत आहे. नगरमध्ये विविध कंपन्यांचे ब्रँडचे शोरूम निर्माण झाले असून आता नगरकरांना पुणे, मुंबई येथे जाण्याची काहीच गरज नाहीये. नगरमध्येच सर्व सुविधा उपलब्ध होत असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. राष्ट्रवादी युवक congress उपाध्यक्षपदी जैतून काकडे यांची निवड आणि ख्रिस्ती युवकांचा राष्ट्रवादी congress पक्षात जाहीर प्रवेश आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, वैभव ढाकणे, जितू गंभीर, गजेंद्र भांडवलकर, सागर गुंजाळ, साहेबान जागीरदार, भूपेंद्र परदेशी, अभिजित काकडे, प्रणील काकडे, अभिषेक साळवे, अनिकेत साळवे, अनिकेत गायकवाड, विराज सोनवणे, वेदांत क्षत्रिय, निलेश बनसोडे, रितेश बनसोडे, प्रितेश बनसोडे, प्रशांत बनसोडे, प्रतीक गायकवाड, प्रतीक पंडित, आशिष त्रिभुवन, कुणाल गायकवाड, गणेश क्षत्रिय, मनीष क्षत्रिय आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना जैतून काकडे म्हणाले, राष्ट्रवादी congress पक्ष आणि आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून सामाजिक काम करण्याची संधी मिळाली आहे. सर्वांना सोबत घेऊन शासनाच्या योजना युवकांपर्यंत पोहोचविण्याचं काम केलं जाईल. आमदार संग्राम जगताप यांनी शहर विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून आणला असून ती कामं देखील सुरू झाली आहे. त्यामुळे आम्ही सर्व युवक प्रेरित झालो असून सकारात्मक दृष्टिकोनातून चांगलं काम उभं केलं जाईल, असं ते म्हणाले.
प्रवेशचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्याच्याकरता मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर अतिथी मंडळी, उपस्थित असणारे जैतूनजी यांचे सर्व मित्रपरिवार, सर्व त्यांच्यामध्ये सातत्याने त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये सर्व त्यांचे सहकारी, सर्व काकडे परिवारातील सर्व सहकारी आणि साळवे परिवारातील सर्व त्यांचे सहकारी. खरं तर राजकीय क्षेत्रामध्ये आपण सर्वजण काम करत असताना अनेक जण सामाजिक क्षेत्राची आवड असणारी लोक असतात आणि म्हणून जसं जसं एक सामाजिक क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्यावेळेला अनेक गोष्टींच्या वेगवेगळ्या अडचणी आपल्याला सातत्याने एक काम करत असताना येत असतात. आणि म्हणून हा काकडे परिवार हा खरं तर आपल्या या परिसरामध्ये एक सातत्याने शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक गरजूवंत लोकांना त्यांनी कुठेतरी सर्वसामान्य वर्गाला शिक्षण कसं देता येईल हा प्रयत्न त्यांनी आपल्या या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून केलेला आहे. आणि तसं पाहायला गेलं तर ही शाळा खरं तर अत्यंत म्हणजे अगदी स्वातंत्र्यापूर्वीच्या काळापासून या आपल्या नगरच्या भूमीमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आलेली आहे. त्या दिवशी देखील विधाते सर आम्ही झेंडावंदनाच्या कार्यक्रमात आलो, याला त्या दिवशी देखील मी सांगितलं की याला जसं आपल्या भारत देशाला 78 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, त्याच्या अगोदरपासून याला एक वेगळा इतिहास आहे. आणि त्यावेळेसपासून आपण सगळे मंडळी आपल्या अगदी पूर्वीच्या काळा बॉडीमध्ये असणारे लोक त्यांनी एक फार मोठं योगदान दिलं.
आपले एक ट्रस्टी देखील त्या दिवशी भेटले, ते म्हटले मी अगदी लहानपणापासून संपूर्ण शालेय शिक्षण माझं इथं झालं, नंतर मी इथं टीचर म्हणून देखील नोकरी लागलो, रिटायरमेंटच झालो आणि आज याच्यावर ट्रस्टवरती देखील बॉडीवरती काम करतो. म्हणजे अगदी त्यांचा देखील जर जीवन प्रवास पाहिला तर त्यांचं देखील जवळपास आयुष्याची जवळपास 70-75 वर्ष या शाळेच्या संस्थेच्या आवारामध्ये गेले. आणि म्हणून अशी वेगवेगळी माणसं या काकडे परिवाराने जोडलेली आहेत. आणि म्हणून त्यांच्या पुढच्या पिढीतला आज जैतूनच्या रूपाने कुठेतरी काम करणारा एक युवक कुठेतरी त्यालाही वाटतं की आपण देखील सामाजिक प्रश्न सोडत असताना त्याला राजकीय जोड ही लागत असते आणि म्हणून ती वेगळी राजकीय जोड निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी आज चांगल्या प्रकारे निर्णय घेऊन आज कुठेतरी एक अनेक युवकांबरोबर त्यांचा संबंध आहे आणि कुठेतरी युवकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, कुठेतरी शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे मंडळी काम करत आलो. त्याच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर आज जसं मी त्या दिवशी सांगितलं की आपल्या बाहेरचाच रोड म्हणजे जितूभाई तुमचा ते तारकपूर रोड ज्याला म्हणतात, DSP चौक ते पत्रकार चौक, हा अगदी आम्ही देखील इथे यशवंत कॉलनीमध्ये राहत असताना काकडे साहेब आम्ही त्यावेळेला रस्ता म्हणजे जवळपास रस्ते आणि फुटपाथमध्ये 3.5 ते 4 फुटाची हाईट असेल, पण आता ते फुटपाथ आणि रोड एकाच लेवल आले, एवढा रोडवरती गेला होता. आपण त्यामध्ये प्रयत्न केले की आपल्याला कुठेतरी हा रस्ता आता खोदाई करून कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे. आणि जितूभाई आम्ही हे सगळा प्रयत्न मागच्या 2.5-3 वर्षापासून करत आलो की हे शासनाकडे त्याला पैसे मिळाले पाहिजे आणि म्हणून त्याचा पाठपुरावा आम्ही 2.5-3 वर्ष केला आणि तो केल्यानंतर आपल्याला एक जानेवारी फेब्रुवारीमध्ये याची खरं तर शासनाकडनं निधी मिळाला. जवळपास 18 कोटी रुपये या फक्त एवढ्याच रस्त्याकरता मिळालेले आहेत. आणि म्हणून आज जर पाहिलं तर फक्त रस्ता नाही होत, तर हे सरोजी या रस्त्याचा एक मोठा रस्ता आहे, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो जवळपास मला वाटतं 1.5 किलोमीटरचा रस्ता असेल अंदाजे. तर ह्या रस्त्यामध्ये कॉन्क्रीटकरण झाल्यानंतर याचं पाणी वाहून जाण्याकरता स्वतंत्र स्टॉर्म वॉटर म्हणजे ज्याला पावसाची पाण्याची गटर म्हणतात ती स्वतंत्र आहे आणि त्याच्या बरोबरीनं त्याच्या शेजारी ड्रेनेजची वेगळी आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या गटर आहेत. म्हणजे रस्त्याचा पुढचं भविष्यातला अगदी 25-30 वर्षाचं प्लॅनिंग करून या रस्त्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. आणि म्हणून असे अनेक विकासात्मक कामाच्या बाबतीमध्ये 150 कोटीची योजना वेगळी आहे, हा 18 कोटी वेगळी, 150 कोटीची योजना वेगळी, असे अनेक रस्ते शहरामध्ये सुरू झालेले आहेत. आणि म्हणून आपल्या परिसरातला असल्यामुळे हेच तेवढं तुम्हाला काम सांगितलं. म्हणून आपल्याकडं या सगळ्या कामांबरोबर कुठेतरी युवकांचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, या सगळ्या विषयांवरती आम्ही सातत्याने काम करत असतो. आणि म्हणून आज कुठेतरी युवकांनी देखील याच्यामध्ये जर सहभाग घेतला तर अजून आपण या कामाला वेग देऊ शकतो. त्याच्यातनं अनेक वेगवेगळे प्रश्न ज्या छोट्या मोठ्या वस्ती असतात, शहर जसं विस्तार शहराचा मागच्या 10 वर्षामध्ये जर पाहिला तर शहर हे फक्त काही मर्यादित शहर होतं, म्हणजे दोन वेशीतल्या आतलं शहर पूर्वी होतं. मग नंतर 10-12 वर्षांमध्ये जेवढी उपनगरं आहेत, मग अगदी नागापूर मोरेगावचं उपनगर असेल, तिकडं केडगावचं उपनगर असेल, सगळी बाजू तुम्ही जर पाहिलं तर चारही बाजूने सगळी उपनगरं निर्माण झाली. सगळी उपनगरं तेवढ्या मोठ्या लोकवस्त्या तिथं निर्माण झाल्या. आणि जर तुम्ही पाहिलं तर अगदी रुडगाव रोडचं जे उपनगर आहे तिथं साईनगर आहे. तर साईनगरमध्ये 10 वर्षापूर्वी 12 वर्षापूर्वी एक बिल्डर आला, पुण्यावरून ते बिल्डर आला वेदा प्राईड म्हणून, आणि त्यांनी जवळपास 7, 8, 10 मजली इमारत उभा केली. आणि त्याच्या शेजारी आता स्काय ब्रिज म्हणून एक कंपनी तिथं बिल्डिंग बांधली, ती देखील पुण्याची कंपनी आहे. कल्याण रोडला जर तुम्ही गेलात, कल्याण रोडचा रेल्वेचा ब्रिज जर उतरताना जर तुम्ही राईट साईडला पाहिलं तर मोठी बिल्डिंग उभा राहते, तो देखील पुण्याचा बिल्डर आहे. म्हणजे कशाचं प्रतीक आहे? तर हे शहरामध्ये वातावरण सुरक्षित आहे, आपल्याला बिल्डर मंडळीला कोणाचाही त्रास नाही, म्हणून ही बिल्डर लोक ही नगरसारख्या शहरामध्ये येत आहेत, इथे इन्व्हेस्टमेंट करतायत. आपल्या नगरच्या लोकांना कुठेतरी चांगली घरकुल देण्याचा प्रयत्न आज पुण्यातली मंडळी या ठिकाणी करतायत. नाहीतर बाहेर तुम्ही जर गेलात तर तिथं तुम्हाला सांगतो, एखादा बिल्डर जर बाहेरचा आला तर तुम्हाला सांगतो की त्याला वेगवेगळ्या अटी शर्तीचा कागद दिला जातो की वाळू कोणाकडून घ्यायची, स्टील कोणाकडून घ्यायचं आणि काय रेटने कोणाला काय द्यायचं, अशा प्रकारची चिठ्ठी देखील देण्याचं काम बऱ्याच ठिकाणी बाहेर होतं. हे बाहेरचे बिल्डर लोक इथं आले तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे लक्ष ठेवा, कोणाचं काय अडचण. आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला कुठलीही अडचण जर झाली तर आम्हाला कळवा. पण तुम्हाला सांगतो की बिल्डिंग पूर्ण झाल्या आणि तिथं लोक राहायला देखील आले, एवढी चांगली उदाहरणं आपल्या शहरामधली आहेत. आणि म्हणून हे सगळं सुरक्षित वातावरण ठेवण्याचं काम आपल्यासारख्या सगळ्याच मंडळींना आज आपल्याला कुठेतरी करायचं. आणि हे नावं घेऊन बिल्डरचं मी तुम्हाला एक तिथं स्कीमचे नावं घेऊन काय सांगितले, कारण की हे खरं आहे म्हणून सांगितलं. कारण बाकी आता निवडणुका आलेल्या आहेत, निवडणूकमध्ये काय होतं, मी आता नेहमी सांगत आलो विदाते सर की जसं आपण चित्रपट पाहायला जातो नमन, तर चित्रपट सुरू होण्याच्या अगोदर 4-2 गोष्टी लिहून येतात. सरोजी काय येतात, एक तर पहिलं येतं की आम्ही या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये कुठेही कुठल्याही प्राण्याला हानी होण्यासारखं काही केलेलं नाही, पर्यावरणाचं नुकसान कुठं केलेलं नाही, कारण हे सगळे कायदे आहेत. आणि अजून एक येतं की याच्यामध्ये जे काही पात्र आहे किंवा चित्रपटाची स्टोरी आहे ही सगळी काल्पनिक आहे. आता निवडणुका आल्या की बरेच लोक आता काल्पनिक चित्रपट घेऊन आपल्यापर्यंत येतात आणि आपल्याला सांगतात. पण हे जे मी नावं सांगितली हे ओरिजिनल आहेत, कारण हे सगळे मी तुम्हाला सांगितले ओरिजिनल नाव आहेत, ओरिजिनल नावं कोणी सांगू शकत नाही. हे सगळे काल्पनिक चित्रपट घेऊन येणारे लोक असतात. पण निवडणुका संपल्या का तुम्हाला सांगतो यांना परत कुठं काही हे कुठे दिसत नाही. पुन्हा कुठल्या तरी निवडणूक लढायची असेल तर हे पुन्हा आपल्यापर्यंत येत असतात. त्यामुळे असं हे काय मी काय आजच पाहतो असं नाही, हे मी 15 वर्षापासून आता पाहत आलो, त्यामुळे नवीन काही नाही आहे. फक्त आपली युवक मंडळी ह्याच्यामध्ये कुठेही भरडता कामा नये, कारण शहराचा जो एक बंद पडलेला गाडा होता तर तो आपण चांगल्या पद्धतीने सगळ्यांच्या साथीने आपण कुठेतरी त्याला एक चांगला मोठा दोर बांधला, सगळ्यांच्या दोरीने आपण ते आता ओढत पुढे घेऊन चाललेलो आहे, चांगल्या मेट्रो सिटीच्या दिशेने वाटचाल घेऊन चाललेलो आहे. आणि म्हणून आज आपल्याकडे जसं एक पूर्वी आपलं शहर जेवढे मोठे ब्रँड्स आहेत ते ब्रँड आपल्याकडे येत नव्हते, कारण ते म्हणायचे 3 टायर सिटी, पण आता आपण ते एक नंबरमध्ये आल्यामुळे तुम्हाला आज या सगळ्या परिसरामध्ये ब्रँड जे आलेले पाहायला मिळतात, तर ते 3 टायरवरनं आपण आता ए ग्रेडमध्ये त्यांच्याकडे आल्यामुळे आज आपल्याकडे ब्रँड येण्याचं काम झालेलं आहे. आणि म्हणून हे सगळं योगदान हे एक टीम वर्क लागतं आणि त्याला एक चांगली टीम लागते, चांगल्या विचाराची टीम लागते, पॉझिटिव्ह विचार घेऊन चालणारी टीम लागते. आणि म्हणून तशा प्रकारचा उपक्रम आज आपल्याकडे सुरू झालेला आहे. त्यामुळे आज या सगळ्या गाड्यामध्ये तो दोर वाढण्याकरता सरोजी आज तुम्ही सगळे मंडळी सहभागी झाला. जैतूनच्या हातामध्ये देखील तुम्ही आता तो दोर दिलेला आहे आणि निश्चित मला खात्री आहे हा दोर आपण सगळेजण मंडळी ही पुढे घेऊन जाऊ. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये जे आजूबाजूच्या शहराचे आपण नावं घेतो त्या तुलनेमध्ये येणाऱ्या काही काळामध्ये आपण पोहोचणार राहू अशी ग्वाही तुम्हाला मी आजच्या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचंच मी राष्ट्रवादी congress पक्षामध्ये आपण जो जाहीर प्रवेश सगळ्याच मंडळींनी केला तर तुमचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत व्यक्त करतो. आणि
जगताप यांनी मार्गदर्शन केलं. तर आज आपण जैतून असेल किंवा त्यांचे सहकारी सर्व मित्रपरिवार यांनी आज हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यायचा जो निर्णय घेतला, हा निर्णय घेत असताना गेले 7-8 दिवसापासून जैतून सरोजभाई आम्ही सर्व भेटत असताना सर्व युवकांशी चर्चा केली असता तर त्यांच्यातून एक वाक्य वाटत होतं का संग्राम भाईंच्या नेतृत्वात आपल्याला काम करायचं. आज त्यांनी संग्राम भाईंच्या नेतृत्वाखाली आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एक त्यांची संग्राम भाईंबद्दल किंवा संग्राम भाईंच्या कार्यपद्धतीवर आज जो काही विश्वास होता त्या विश्वासाच्या माध्यमातून त्यांनी आज जो प्रवेश केला तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही संग्राम भाईंच्या मार्गदर्शनाखाली ahmednagar शहरात असेल, समाजात असेल, जे काही गरजूवंत लोक असतील तर सामाजिक कार्यात असेल किंवा जे काही नागरिकांची समस्या असतील तर त्यांच्या समस्या सोडवायचं काम या सर्व युवकांनी पुढे येऊन केलं पाहिजे. आणि समस्या सोडवत असताना आज आपल्याला तिथं काही स्थानिक लेवलच्या समस्या असतील तर मी असेल, जितू भैया असतील व वरच्या लेवलच्या समस्या असतील तर तुम्ही संग्राम भैयांकडे डायरेक्ट नागरिकांना घेऊन जायचं काम हे तुमच्या माध्यमातून झालं पाहिजे. पक्षात प्रवेश केला तर तुम्ही त्या पक्षात प्रवेश केल्यानंतर तुमच्या माध्यमातून आपण शेवटच्या घटकापर्यंत कसं पोहोचता येईल याचं कार्य हे तुमच्या माध्यमातून झालं पाहिजे. जास्तीत जास्त लोकांना तुमच्याकडून जास्तीत जास्त सेवा द्यायचं काम हे आपल्याकडून राष्ट्रवादी congress व संग्राम भाईंच्या माध्यमातून हे तुमच्या हस्ते झालं पाहिजे. आज पक्षप्रवेश केल्यानंतर तुम्हाला तिथं अनेक चळवळी असतील, सामाजिक चळवळी असतील, काही मदतीला जावं लागतं, काही आपत्कालीन परिस्थिती होती, ह्या गोष्टीमध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हा अग्रेसर राहिला पाहिजे, ही मी एक तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. व तसेच एक तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, 10 एप्रिल 2013ला असंच संग्राम भैया जिल्हाध्यक्ष असताना मी आपल्याच भागात गंगा उद्यानमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माझी शाखा उघडली होती 10 एप्रिल 2013ला. तेव्हापासून तर आतापर्यंत मी तुमच्यासारखाच एक छोटा कार्यकर्ता होतो. माईक तर हातात घ्यायचं काही कळतच नव्हतं, तर माईक हातात घेण्यापासून तर मला महानगरपालिकेत पाठवण्यापर्यंत नगर शहरात स्वतःची एक ओळख निर्माण करण्याचा प्रवास हा फक्त आणि फक्त संग्राम भैया असतील, आमदार अरुण काका जगताप असतील.
यांच्या माध्यमातून झाला. तुम्ही एकदा विश्वास ठेवून एखादं नेतृत्व मान्य करून ज्यावेळेस तुम्ही पुढे चालता, ते नेतृत्वाच्या गोष्टी पण सतत तुम्ही जे काय मार्गदर्शन असेल, तुम्हाला एक सल्ला असेल, रागावणं असेल, या सगळ्या गोष्टी मान्य करून आपण समाजामध्ये वावरलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जे काय विश्वास ठेवलाय तर तुम्ही जर त्या पद्धतीने जर कार्य करत पुढे राहणार तर तुम्हालाही अनेक संधी उपलब्ध होतील. आज मी पण तुमच्यासारखाच एक कार्यकर्ता होतो. आज तिथं 10 एप्रिल 2013 मध्ये आपली पण प्रवास सुरू झाला. आज आपल्या महानगरपालिकेमध्ये दोनदा नगरसेवक मधून निवडून आलो. येणाऱ्या काळामध्ये संग्राम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत राहणार.
Bureau report, news today 24, Ahmednagar.